हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेतच असाल. तर आज आमच्या अवनीचा आहे फर्स्ट डे स्कूलचा. तर अ, अवनी आमची प्ले ग्रुपला गेली आणि आरुष सिनियरला गेलाय. तर अ, अवनी आज अ, स्कूलमध्ये रडली का नाही, रडते का नाही जाताना, किंवा आतमध्ये गेल्यावर रडते का नाही काय माहिती. पहिला दिवस आहे तिचा, फक्त एकच तास शाळा आहे तिची. युनिफॉर्म अजून मिळाला नाही आहे, तर अ, लवकरच तिला युनिफॉर्म आणि बॅगसुद्धा मिळेल. तर अ, बघूया आपण ती आज रडली का नाही किंवा बसली का नाही स्कूलमध्ये, का तिने त्रास दिला जाताना. नक्कीच एंडिंगपर्यंत व्हिडिओ पहा. तर अ, तिने कसं रिॲक्ट केलं स्कूलसाठी, फर्स्ट डेसाठी. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जावा, सबस्क्राईब करा, बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड झाले की तुम्हाला नोटिफिकेशन येतच राहतील. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तू घासते आवनी तुझ्या हाताने? शिसू आल्या मॅडमला सांगायचं काय? आ सांगणार ना तू? कसं सांगणार? काय कसं सांगणार तू मॅडमला? सांगणार ना? चड्डीत नाही करायचं मॅडमला सांगायचं काय? घरी सांगते ना तसं सांगायचं काय मॅडमला? तरी पण तिला एक डायपर घ्या आणि घाला खाली.
शाळेला जाणार, मज्जा करणार. कोण मज्जा करणार? तू मज्जा करणार?
आरुष, तेलाची बॉटल माहिती आहे तुला कुठे आपली? आतमध्ये ठेवली तिकडं, माहिती आहे?
शाळेला जाणार है ना? पहिला दिवस आज तुझा शाळेचा, जीवनातला पहिला दिवस तुझा शाळेचा. कशातला? तुझ्या जीवनातला पहिला दिवस. तर जायचं मस्त अभ्यास करून यायचं. काय
अभ्यास कुठे आहे पहिल्या दिवशी?
पहिल्या दिवशी काय झालं सांगायचं घरी येऊन.
सॉरी सॉरी, माईक लावायचं होतं ना तुला. ये ग, ये रे, तू जाऊन बस आता, भांडणं नाही करायची. किती वाजले, टायमिंग काय झालं?
अवनी इकडे बघ, अवनी शाळेला जाणार. <laughs> हा
मॅडम मारती.
डोकं नाही पुसलं वाटतं ह्याने, डोकं हाय तसंच वल्ल ठेवलंय.
पाणी.
<laughs>
अवनी मॅडम लय मारती.
हम्म
असलं काय सांगतो?
चांगलं सांगायचं ना.
नाही मारत ग. पोएम बी एम म्हणून यायच्या.
चल सॉक्स घाल, सॉक्स घाल आरू. चल, तिथं पप्पा बसले तिथे आहेत का बघ.
हम्म.
किती वाजले?
डब्याला काय केलं यांना? डब्याला
उपीट बनवलंय.
उपीट बनवलंय. ओके, उपीट बनवलंय, उपीट.
आणि बॉटल देते सोबत.
तुला कोणची पाहिजे?
करेल करेल
हम्म? कसली कलर? हा, ग्रीन वाले
ही पाहिजे.
की आणि
तुला, ब्ल्यू वाले त्याला.
सरक.
उपट नाही ग, उपीट.
तुला चमचा देते. काय आरुष, चमचा नीट आण, पुढच्या कप्प्यात ठेवते.
कुठल्या कप्प्यात?
रुमाल राहू दे की खिशात. खिशात ठेव, तिथं नाही ठेवायचा, खालच्या खिशात ठेव.
अवनी नाव लिहिलंय की त्याच्यावरती. ही तुझी दीदी आहे का?
माझ्या दिलेलं आहे.
ही तुझी दीदी आहे का?
तुझ्यावर नाही लिहिलं, तू आणशील ना बॅग?
हा, कुठे चालली तू?
फिरायला.
फिरायला थोडी चालली आहे.
थोडी थोडी
हा, स्कूलला चालली, स्कूलला.
करतो करतो.
हम्म जाणार ना, बसणार ना?
नवीन आणणार आहे तुला सर.
हा, मी पण चालले. माझी शाळा उद्यापासून आहे.
उद्यापासून तुमची
आमची लगेच आहे.
लगेच.
आमच्याकडे लगेच आहे.
हा, तुला जाऊ वाटतं शाळेत? तू बसती ना शाळेत अवनी?
तरी पण मॅडमला सुशी आलं सांगायचं काय.
चड्डीतच कर.
<laughs>
मार खायचं का तुला?
डायपर मार खायचं.
किती किती वाजता उठली तू?
नऊ वाजता.
उठली नऊ वाजता.
आमचा सोम तर आठलाच उठून बसला, आवरून बसला. वंशनी शाळेचे कपडे घातले आणि सोहमनी तू जुनेच घातले कपडे.
आम्हाला भेटले नाही म्हणा शाळेचे कपडे अजून.
भेटले.
भेटले का नाही भेटले?
भेटले.
उद्या परवा भेटतील आम्हाला.
ए बी सी डी येते का तुला? मन बर.
हे रुमाल तुझा ह्याच्यामध्ये ठेवते काय इथं पुढं.
बॅग कधी आणली गावनी?
आता.
आत्ता.
डब्बा आणली का? डब्बा आणली अवनी? डब्बा. ए, तुझी बॅग दाखव कसली. शिवा, तू तुझं नाव काय आहे शाळेमध्ये? तुझं नाव सांगायचं. तुझं नाव काय अवनी? पप्पाचं नाव? पप्पाचं नाव काय? तुझं पूर्ण नाव सांग ना अवनी. पप्पाचं नाव काय?
आता सगळ्यांची अरे पण
अवनी, तू बी चालली शाळेत? हो, अवनी शाळेत चालली. अवनी, तुझं शाळेमध्ये नाव सांगायचं.
आमची
तुझं नाव काय सांग ना मला.
तुम्ही चालला बाहेर बोंड्या
मी पप्पाचं नाव
युटल
लिवटल नाही, विठ्ठल. आणि आडनाव पंधरकर.
अंडा. अवनी Vitthal Pandarkar.
अरे, तुझं पूर्ण नाव सांग.
अरे शीतल पंधरकर.
हा बघ, आरुषचं ऐक.
अण्णा म्हणती अवनी.
आवनी बाई शाळेत जाणार बबडी.
A V N A V A N I Avani.
I card पण घेऊन जातो नको, मागच्या वर्षीच आहे.
कुरकुरा खाती शाळेत.
थांबर, अवनीने मॅगी घेतली असेल, मॅगी खाऊ अवनीची. ए, एवढी मोठी पण सोम सारखंच आहे.
डब्बा बघा. ए बाई, नाही घेते, नाही घेते.
ने नको.
ए, तुझा टिफिन खाईल पूर्ण.
बॅग नको नेऊ आरुष.
तू पण जा म्हणा शाळेला, आम्हाला शिकवती म्हणा सगळं. तू जा म्हणा शाळेला. तुला येतं का म्हणा काय?
मला येतं ना. तुला येतं का शेंबडी?
चला अवनी, चला शाळेला, चला चला चला.
आरुष, बॅग काढ बाळा, बॅग नाही चालणार.
बॅग कशाला दिली मग? अरे, बॅग नाही घेऊन जायची, नुसती टिफिन बॅग घेऊन जायची.
हा हा, नुसतं तेवढंच घेऊन जा.
ए, सोमला ध्यान ठेवा, सोमला रडू देऊ नको, नाही तर तुलाच मारेल मी.
तू सोमच्याच वर्गात आहे ना? हा बर ना, ये इकडे, ये माझ्याकडे.
चल, येते खाली. अगं, येणार होती ग,
माहिती शाळेत चाललेली, शायनिंग नको मार, कळलं?
येणार येणार होती.
आम्ही पण जाणार आहे शाळेत.
आजी म्हणजे बोल.
बाय अवनी,
बाय कर मम्मीला.
बाय. बसा तू शाळेत, हं? टिफिन खा पूर्ण काय. हा, बाय बाय बाय.
बाय. काय काय घेतलं बाबांकडनं?
पप्पाकडे पैसे पैसे.
पैसे दिले बाबांनी.
हे तू बघ मग.
गाडी लावली तिकडं.
हा.
शाळेत चालले.
पहिले दिवस.
नको आरुष, नको सोहम.
अवनी, तू शाळेत अभ्यास करणार, खेळायचं.
अभ्यास कर ना.
जाऊ नी.
चला.
बाय सोम. बाय.
इथे.
अवनी आहे ना, अवनी आहे ना, अवनी
अवनी आहे ना, अवनीला
अवनी.
Good morning.
येलो येलो येलो.
अवनीच ओके सर.
Good morning बेटा, टेक your tiffin. पकड़ो पकड़ो.
Go inside. सोम पळत येऊ लागला. बघ की किती घाईत बसली मस्त.
आहे की आरुष?
आरुष एक शाळेत आहे, एक शाळेत अवनी.
अवनी आहे की? अवनी कुठं रडते?
या इकडे बघा, चला. काय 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 तेवढं सांगितलं.
हा काय झालं? झालं वय वय ग, सुटली शाला?
आला सुटली.
हा इकडे सावली ते. खेळली का नाही तू? इकडे बघ, खेळली का नाही?
हा खेळला का?
हा कसे म्हणले?
जा खेळ, जा. माझं
काय म्हणले? हा हा घोडा.
गोरा.
नाही काय जेवली का नाही?
दादा कुठे आहे? लल्ली नाही ना? हम्म?
थांब, नंतर
खेळ खेळ खेळ, काय नाही खेळ. आम्ही धाबा घेतला का?
मम्मी देखो जिंगम देखो माझी बॅग.
काय कसं गेला मग तुझ्या शाळेतला पहिला दिवस अवनी? हा हा पिल्लू, काय सांगितलं तुला शाळेमध्ये?
मला ना काय शिकाय म्हणून मला
काय काय शिकवलं? दाखवते का तू? थांब जरा.
काय शिकवलंय?
सांगते सांगते काय शिकवलं. <laughs> डबा डबा खाल्ला नाही वाटत हिने.
हा हा आईला खायण्यावरतीच लक्ष वाटतं.
डबा नाही खाल्ला तू
नाही.
का? थोडा खाल्ला का?
थोडा.
थोडा खाल्ला तू सगळं.
तुला काय स्टार दिलं? कुठं दिलं स्टार तुला? दाखव.
कुठं स्टार दिला? अरे बापरे, वा वा वा.
बघू बघू बघू, इथं मला दाखव. का बरं दिलंय? गुड गर्ल, गुड गर्ल आहे म्हणून दिलाय ना? हा सोम कसा रडत होता रे? ए मला घरी जायचं, मला नाही बसायचं चालेल.
असं रडत होत सोहम.
मग अवनी नाही रडली,
तू नाही रडली ना? नाही ना?
लगेच सुटली शाळा.
मम्मी
खाते टिफिन आता? आता जेवते? इथं खाली बस.
काय शाळेत खाऊन यायचं तर इकडे खायला लागले घरी.
इथं बस.
घरी कोण खात ग? घरी कोण खात?
अर्ध खाऊन आली ती, अर्ध खाऊन आली. आता आरुष बघा खाऊन येतो का.
हा येणार ना खाऊन तो.
आता तो खाऊन येतो बघ. आता दोघांना
खाल्लाय की अर्धा डब्बा खाल्लाय की?
अर्धा खाल्लाय ना मग तिने भरपूर दिली.
हा, अर्धा खाल्लाय की डब्बा?
मांडी घाल, मांडी घाल.
सोमनी काय आणलं होतं डब्याला?
श्रावण.
हा,
काय आणलं होतं?
श्रावण.
मॅगी घेऊन गेला होता तो. मॅगी
मॅगी घेऊन गेलता. मॅडम ओरडती मॅगी दिल्या.
मॅडम ओरडती मॅगी बिगी दिल्या माहितीये का? हा, असं न्यायचं उपीट बिपीट काय खाचल.
शी नाही येते. हम्म, गुड गर्ल आहे अवनी आमची. घरी आल्यावर पण टिफिन खाते. हा, अंगाला हात नाही पुसायचा, अंगाला हात नाही पुसायचा, कळलं का?
रुमाल कुठे आहे तिचा?
आहे की रुमाल इथे तिथं पुढं
अरे वा, आता रुमाल दिला, आता पुसायला लागली तोंड. वा वा, शेंबूड शेंबूड शेंबूड.
ठेव तिथं मांडीवर.
काय पुचायचे
उद्यापासून इथं पिन लावून द्यायला लागल तिला बी.
मग? उद्या सुट्टी आहे शाळेला. <laughs> उद्या सुट्टी.
ठीक आहे का? अगं नको टाक सगळं.
अवनी
अवनी गेली की घरी गेली, तिची लवकर सुटली ना शाळा. तुला काय बोलवलं होतं पण एवढा वेळ? अरे
त्या बाहेर लो लोरत पण होता, लोलत पण.
हा का?
अजून त्याला बोलतोय, त्याच्याच क्लासमध्ये बसलो होतो दोन मिनिटासाठी, मग एवढा रडायला लागलाय तोंड बोंबलून बोंबलून.
हम्म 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 होय, मग तू म्हणत ना गप्प बस, शाळेत आलाय रडायला आलाय का? अवनी नाही रडली ना?
नाही होला मम्मी, समुद्राला चालत
हा ना, तू नाही रडला ना का?
मार पण खाल्ला थोड्या थोड्या.
तुम्ही एकत्र होते का सगळे
अवनी रडली का? अवनी
नाही
तिकडे?
खेळायला पण दिलं मला झोका.
हा ना,
तुम्ही खेळला ना? अरे
अजून खेळायचंय? जाते का मग शाळेत? जाते जाते. तिने काय केलं माहितीये का?
उद्या
हँडवॉश लावून चोळत बसलेली गपचूप मध्ये, आणि मी म्हणते ही काय करते काय करते, पूर्ण चोळून त्याचा पूर्ण स्वच्छ केले हात, अजून धुवायचा बाकी.
यो यो.
<laughs>
बाय बाय गाईज, कसा वाटला व्हिडिओ
कसं वाटलं नक्कीच.
नक्कीच सांगा. मी आता रोज शाळेला जाणार. Bye bye bye.
Bye bye
Flying kiss दे. Bye bye.
bye bye.